शबाना बेग ह्या पेशंट माझ्याकडे येण्यापूर्वी एक महिन्यापूर्वी पाय घसरून पडल्या होत्या. पडल्यानंतर त्या एक महिन्यापासून अंथरुणात खिळून होत्या. त्यांना चालता येत नव्हते, तसेच हातापायांना मुंग्या येत होत्या. त्यांचा एम आर आय केला असता एम आर आयवरती मणक्यामध्ये दोन ठिकाणी त्यांना नसवरती दाब होता. त्यासाठी त्यांचे ऑपरेशन नोबल हॉस्पिटल येथे झाले. ऑपरेशन झाल्यानंतर पेशंटच्या हातापायांच्या ताकदीमध्ये बरीच सुधारणा झाली, तसेच पेशंटचे चालणे देखील सुधारले आणि आता पेशंट स्वस्थ आहे.
मेरा नाम शबाना अंसर बेग, सिरूर तालुके से आई हूँ, जिला बीड़. तीन महीने पहले पानी को गई थी तो गिर गई थी. हाथ और पैर में मुंग्या आ रहा था, चलते नहीं आ रहा था, इसलिए पारगांवकर सर से मिला मिले. सर ने ऑपरेशन करने को कहा, बोला. ऑपरेशन करे तो अच्छी हो गई, चलने भी लगी और हाथ के मुंग्या वो भी गायब हो गए. और पारगांव सर का और आपका धन्यवाद.
अशा प्रकारच्या सर्व शस्त्रक्रिया एशियन नोबल हॉस्पिटल अहमदनगर येथे अल्पदरात करण्यात येतात. तसेच महात्मा फुले जन आरोग्य योजना व शासनाच्या इतर योजनेअंतर्गत एशियन नोबल हॉस्पिटल येथे सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया करण्यात येतात.